हा आक्रोश संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला आक्रोश आहे आणि मी या निमित्तानं सरकारमध्ये जरी असलो तरी सरकारला सांगू इच्छितो या आरोपींना लवकरात लवकर अटक नाही झाली ना तर हा संपूर्ण आक्रोश महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात लातूरला धाराशिवला जालन्याला सगळीकडे जाणार आहे आणि ज्या पत्तीनं कोपर्डीचे मोर्चे निघाले घटनेनंतर तसे मोर्चे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात निघतील हा इशाराही या निमित्ताने मी देणार आहे आम्हाला संतोष कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे हीच आमची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मी खास लातूर आज आपल्या आक्रोश मोर्चामध्ये आलोय या निमित्तानं सगळी मंडळी मंचावर आहे हा मोर्चा काही कुणा पक्षाचा नाही कुणा जातीचा नाही कुणा धर्माचा नाही हा मोर्चा आक्रोशी जनतेचा मोर्चा आहे आम्ही सुद्धा तेवढेच आक्रोशित आहोत हो जिथे आपण आक्रोशित आहोत म्हणून या निमित्ताने एवढंच सांगेल दोन तीन मिनटाचा वेळ आम्हाला दिलेला आहे हो। लोकर। या निमित्तानं मी देशमुख कुटुंबियालाही अस्वस्थ करू इच्छितो की आम्ही तुमच्या पूर्ण तात्तीनं पाठीशी आहोत मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलंच आहे आणि मला खात्री आहे की लवकरात लवकर या मुख्य आरोपीला जे कोणीही असतील किती मोठे असतील कराड असतील आणि आणखी कोणी असतील या सगळ्यांना अटक भाषेवर राहणार नाही आणि यांना अटक नाही झाली ना तर असा मोर्चा कुणा लातूर नाही होईल पुन्हा बाजूर नाही होईल हे आश्वासन तुम्हाला या निवेदन देतो અને સગમિત સરકારને દખલ ઘવી એવડ નિમંત્રણ દેતો વિનંતી કરતો થાબતો જય જય મહારાષ્ટ્ર જય જીવંત